कधी वाटतं आयुष्य म्हणजे फक्त चालणं, धावणं, यशाच्या मागे लागणं. पण खरं जगणं केव्हा सुरू होतं? ते सुरू होतं जेव्हा आपल्या शेजारी कोणीतरी असतं. एक शांत साथ, एक हळवी नजर, एक समजून घेणारं मन. सोबतीचा आनंद हा लेख आपल्याला त्या अनोख्या भावविश्वात घेऊन जातो, जिथे नात्यांची ऊब आहे, अनुभवांची खोली आहे आणि हृदयाशी भिडणारी एक साथ आहे, एक स्पर्श आहे. चला तर मग रंग अंतरंगातले या आपल्या चॅनलवर मी रागिनी चेडे घेऊन चालले आहे एका हळव्या प्रवासाला, जिथे शब्द असतील पण भावनांचीच भाषा बोलेल. सोबतीचा आनंद. नद्या सुंदर आहेत, डोंगर सुंदर आहेत, पण याहून सुंदर आहे तो माणूस. म्हणून तर माथ्यावर आभाळ आणि पायाखाली रस्ता घेऊन माणसासाठी जगावंसं वाटतं. हे तात्यासाहेब शिरवाडकर यांचे बोल माणसाविषयी स्नेहभाव व्यक्त करतात. आज आपण अवतीभोवती पाहिले तर माणूसच माणसापासून तुटताना दिसतो आहे. समाजात एक प्रकारचे दुभंगलेपण आलेले दिसते. आपण भौतिक प्रगती पुष्कळ केली, अनेक सुखसोयी आपल्या दारात आल्या, त्यातून माणूस सुखासीन झाला. माणसापेक्षा यंत्र प्रभावी झाल्याने तो आजच्या जगात दुय्यम झाला आहे. गतिमान जगातच अगतिक झाला आहे. विचित्र वास्तवामुळे समाजमन काळवंडले आहे, थकले आहे. विज्ञानाच्या मदतीने माणसाने चंद्रावर पाऊल ठेवले, पण मनातले चैतन्याचे चांदणे मात्र तो हरवून बसला आहे. गजबजलेल्या जगातच माणूस एकटा एकटा झाला आहे. असे असले तरी माणूसच मनाच्या मरगळीला दूर सारून उद्याचे जगणे सुंदर करू शकतो, आनंदाचे सूर आळवू शकतो, मैत्रभाव जोडून एकटेपणावर, उदासीनतेवर मात करू शकतो. मुळातच मन थकते का याचे चिंतन केले तर लक्षात येते, माणूस आणि बाह्य जग यात अंतर निर्माण झालेले असते. त्यामुळे अवतीभोवतीचा आनंद त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही. अवतीभोवतीच्या छोट्या छोट्या गोष्टींनी त्याची चिडचिड वाढते, त्रागा वाढतो. असा माणूस इतका त्रासलेला, उदासीन असतो की तो इतरांनाही अस्वस्थ करतो. अशा अवस्थेत छानपैकी विश्रांती घेणेही त्याला जमत नाही.
माणसाचे व्यक्तिमत्व हे श्रेष्ठ जीवनमूल्य आहे. ईश्वराने आपणास माणूस म्हणून जन्माला घातले हे केवढे सद्भाग्य. विवेकानंदांनी माणसाला अमृताचा पुत्र म्हटले आहे. माणसाचा आत्मा मूलतः ज्ञानस्वरूप आहे. कोणत्या तरी कारणाने त्यावर मायेचे आवरण येते. परमार्थाच्या पसायदानाने, उत्तम संगत सोबतीने हे आवरण दूर करता येते. ते दूर केले की आधीच स्वयंप्रकाशित असलेले आत्मतत्व अधिक प्रकाशित होते आणि मग जगण्याचे सुंदर मार्ग माणसाच्या डोळ्यासमोरून साकार होतात. निसर्गाशी, माणसाशी, चांगल्या ग्रंथाशी, एखाद्या छंदाशी एकरूप होण्यात आनंद सामावलेला असतो. साने गुरुजी लहान मुलांना गोष्टी सांगायचे. विवेकानंद क्रिकेट, फुटबॉल खेळायचे, मन रमवायचे. यशवंतराव चव्हाण साहित्यात रमायचे. आंबेडकर संगीत ऐकायचे तर सावरकर अंदमान बेटावर कैद्यांना शिकवायचे. अर्थ एकच, दुःख विवंचनांनी दूर राहावे यासाठी आत्मसमाधानाची सोबत या महापुरुषांनी स्वतःहून निवडलेली असते. मन कशातच गुंतलेले नसणे हे निष्क्रियतेचे, उदासीनतेचे एक कारण आहे. आईन्स्टाईन संशोधनातून वेळ काढून चित्रकलेशी नाते जोडायचे. आपल्याला आवडणाऱ्या आणि दुसऱ्याला उपद्रव न देणाऱ्या छंदातच आनंदाचा सूर दडलेला असतो. एकटेपणासारखी शिक्षा नाही आणि सोबतीसारखी दुसरे सौख्य नाही. शांताबाई शेळके यांच्या एका लेखातील सोबतीचा संदर्भ मोठा बोलका आहे. एक कवी महाशय रस्त्याने चालले होते. त्यांना वाटेत एक काटकी पडलेली दिसली. ते तसेच पुढे गेले आणि माघारी वळले. ती काटकी त्यांनी अलगद उचलली. तिचे दोन समान तुकडे केले. एका शेजारी एक छानपैकी मांडले. त्या जोडीकडे कृतार्थपणे पाहताना त्यांच्या अंतर्यामी समाधान दाटले. समाधान याचेच की आपण त्या काटकीचे एकाकीपण दूर केले. त्या काटकीला तात्पुरती का होईना एक समानधर्मी सोबत दिली. सोबतीचा हा संदर्भ भावस्पर्शी आहे. पण मनापुढे प्रश्न उभा राहतो, काटकी मोडता येते, माणसाला कसे मोडायचे?
माणसाला काटकीसारखे मोडता येत नसले तरी चांगल्या गोष्टीची नाते जोडता येते. मग हे नाते साहित्यातल्या शब्दांशी असेल, संगीतातल्या सुरांशी असेल, चित्रकारितेतल्या कुंचल्याशी असेल, भल्या माणसाशी असेल, सृष्टीशी, परमार्थातल्या परब्रह्माशी असेल. ज्यांना असे नाते जोडता येते त्यांनाच सच्चिदानंद स्वरूपाचे आत्मतत्व गवसते आणि आयुष्यच एक आनंदयात्रा होऊन जाते. कधीकधी सोबतीत शब्द लागत नाहीत, फक्त अस्तित्व पुरेसं असतं. आज आपण अनुभवला तो हाच सोबतीचा खरा आनंद, जो मनात घर करतो आणि आयुष्याच्या वाटेवर मूकपणे साथ देतो. जर हे शब्द, हे विचार तुमच्या मनाला स्पर्शून गेले असतील तर जरूर लाईक करा रंग अंतरंगातले या आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूच एका नव्या भावस्पर्शी प्रवासात. तोवर एखाद्याचा सोबती व्हा आणि आयुष्य सुंदर करा. आणि हो, तुमच्या सोबतीचा आनंद असाच मिळत राहो. धन्यवाद.